मारलेला आहे, प्रेमचा मारलेला आहे. ये- ये दोन शीट बसतील अजून.
मग घ्या.
नाही, आता काय दुसरा पर्याय नव्हता मग. पण मग आपली एस टी नाही तर मग आम्हाला चालत आला आपला भाव्याला आणायला सर्व परत गेले, पप्पू विपू सर्व गेले.
थांबा.
मी मला मी आता
द्या त्याला, घ्या तुम्ही, तुम्ही द्या.
मासे आला, मासके आला.
किती माणसं आले ते मोजून ठेवणार आहे आहे ना?
हम्म.
मग
जातीली चुकली नाही पाहिजे.
हा, चुकली नाही पाहिजे. एक पण राहिला तरी तुम्हाला ती पडेल.
आपला पण हा हा पुढे आहे.
जाऊ काय?
नाही.
अरे मी काय करू तिथं?
चालेल, तुम्ही लिहून टाका. आम्ही
येऊ दे. बसा बसा तुम्ही. बघून घे, नंतर म्हणजे आहे की नाही? तू खाली मान नको घालू.
काय विचारायचं असं विचारा आमच्या समोर.
सरळ बेरा, सरळ सरळ.
काय विचारायचं सांगा तुमच्या मुलाला.
हो बोला.
ते तुम्हाला काय विचारायचं असेल मुलाला विचारा.
आम्हाला नाही विचारायचं, त्यांना मुलं काय तुला पसंत आहे ना?
आदित्य नाही, तुला पसंत आहे ना? ए पसंत आहे ना मुलगा?
म्हणजे
संपला विषय.
जर जर एक मिनिट, मला काय म्हणायचं की
हो बोला हो.
मुली तुला काय मुलीचं आधी आधीपासून तुला काय माहिती होतं?
त्या फोटो काढा पाहिजे.
मुलीचं पण तुम्हाला माहिती आधी तुमच्या दोघांना. हां, मग तेच म्हणजे परिचयचे आहेत तुम्ही दोघं पण. बरं, तुझं शिक्षण काय?
माझं बारावी.
तुझं म्हणजे चालेल ना, बा बारावीवाला दहावीवाला असेल चालतं ना, चालेल ना?
हा, नंतर म्हणायचं ना.
हां, उद्या मला नको की ती ती कमी शिकलेली आहे, मी जास्त शिकलेली आहे, असं नको व्हायला. काय काय असेल ते पहिलंच स्पष्ट करून जरा घ्यायचं.
मुलाचे वडील वगैरे कोण आहे?
हे बघा, हे मुलाचे वडील आहेत आणि तो मुलाचा
तुम्हाला सुनबाई पसंत आहेत ना? कसं त्यांची पसंती मेन, पण घरातल्या माणसांना पण ऍक्च्युअली वाटायला पाहिजे की नाही ठीक आहे.
त्यांना त्यांना हा. नाही.
नाहीतर कसं मग काय बोलतात की तुम्ही पसंत केलं तुम्ही बघा, असं नको व्हायला.
हल्लीचं कसं आणि काय सगळं ते मुलांचं चालतं.
हा, मुलांबरोबर असतं ते काय प्रश्नच येत नाही. पण एवढेच जेव्हा आपण हा
तुमची दोघांची दोघांची पसंती असेल तर आई वडिलांना ते मंजूर असेल.
नाही, आपण जेव्हा असं एकमेकांच्या पसंतीने करतो तेव्हा घरच्या माणसांचं पण त्यांना हे असायला पाहिजे. बाकी आता बाकी तुमच्या दोघांचं अं, सगळ्यांचं म्हणजे तुमचं अं, बोलणं बिलणं तसं झालेलं आहे, तुमचं मुलीचं आणि तुमचं, बरोबर ना? म्हणजे ओळख ही झालेली आहे, काय पहिल्यांदाच आहे.
चर्चा म्हणजे झाली.
बाकी घरच्या मालकांनी तुमच्या आपसामध्ये सर्व झालेलं आहे ना बोलणं, मालको मालकी सर्व बोलणं झालेलं आहे ना?
हो ना.
फटाकडे वगैरे जुळणं काय झालेलं आहे ना?
हो ना.
बघितलेलं आहे, म्हणजे काय ते टेन्शन नाही.
ठीक.
ठीक.
तुम्हाला सगळं प- पसंत आहे, मंजुरी आहे, आम्ही काय.
आता आता बघा, इत- इथपर्यंत त्यांचं मालको मालकी होते.
हो,
ज्यावेळी दोन्ही गाव आपण एकत्र येतो आणि ज्यावेळी पसंती होते ती मग आपल्या गावांच्या याच्याप्रमाणे ते आलं.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आता आता तेवढंच तुमची जर जबाबदारी आहे की तुमच्या पुढपर्यंत हे तुम्हाला
ठीक पाहिजे,
टिकवायचं आहे.
टिकवायचं आहे. कारण आता आमच्या ग्रामस्थामध्ये आलं, आता आम्ही तुम्हाला विचारणार तर तुमचं काय झालं तर. आता आमच्या गावासमोर तुम्ही एकमेकांना पसंत केलेलं आहे.
बसा तुम्ही.
हा, बसा बसा.
सेंटर वेगळाच बनवला आहे.
फुलं पण खायचे.
होय, फुलात पण दिला काय?
दिलेत का नाही?
बघा बा, फुलात दिली नाही. फुलावर काय दिले
फोटो मार माझ्या, फोटो मार.
सर्वांना पण आता.
अरे व्हिडिओ कॉल कर.
ए एका सर्वांना तो एकटा पण खाणार नाही.
व्हिडिओ कॉल. हमारी
ए, ए, त्यांना पण भरलाय सर्वांना जाणार, तो एकटाच काय खाणार नाही. गावाला पण हे दिलाय काय?
नाही तो
बाकीचे
काय करतो काय
त्यांना आता वाटलं त्याने दिलं ना, त्याने दिलं म्हणून ते माहिती.
गांगरव नका.
काय पोरगाला काय घाबरत
घे, घे, चल, कर, सुरुवात कर.
ते अगोदर द्यायला पाहिजे.
तू खा. तू नाश्ता कर. ए, हे नाश्ता कर.
हे भोपे. अबे समोर उभा राहा, मला दिस.
हे बाबू, तू जास्त नाही घेतलास ना, नाही तर मग तिला आवडणार नाही. असं विषय होईल.
तिकडे बघा आधी.
एक असं पण
थांब, त्यांच्याकडे कसे काढतात?
नाही, मी फोटो नाही काढत.
मी बघत नाही तिकडे.
त्याला आठवण राहील मामा असा आहे बोलत होता.
तो पण घे, तो पण घे. थांब, तुला नाही.
दोन्ही दोन्ही पेट्या घ्या.
हे मोठी होते.
दोन्ही पेट्या घ्या.
ए, मावशी.
बरोबर आला असतो तो.
इकडे
कुठे गेलं नसते आपल्या हातात.
विरारला
बस बस बसून
तर ते काही शक्य नाही, कारण ते सर्वेश्वर आहे, संगमेश्वर.
काय बाय बाय.
ओल्ड कॉलेज आहे ना, ओल्ड कॉलेज तिथंच.